काय करते सीमाताई? इल्या झाला मग जाऊ दे, मी जातो, बाय. काय त्याच्यात प्रॉब्लेम काय आहे आता ब्लू काढायला, हे का द्यायला, काढून घ्यायला? बा ज्ञानेश्वर दादा नमस्कार. त्याच्यात काय प्रॉब्लेम आहे आता? राहू दे ना, काढून घे ना, मोठा आहे का? ओमकार, काय झालंय? Like done, thank you जय दादा. खूप दिवसानं आलं बरं का लाईव्हवर. बोला वसीमाताई, कमेंट टाका. काय झालं ज्योती? काय नाही, ब्लू काढून घ्यायचं ते बोलतय त्यांना. काय झाले ओमकार? ओमकारला काय झालंय काय माहिती. ज्योती, उगीच तुझी लाईव्ह खराब नको व्हायला, मी जाऊ का? ए थांब सीमाताई, कुठं जातीये? कशाला खराब होते? भांडण काढणारे तर पाहिजे ना खराब व्हायला. कशाला हे होतंय? खराब होत नाही, थांबा. सांग तर काय झाले ते. झालं गेला गंग्यामध्ये वाहलं वाहिलं. जाऊ द्या, सोडावं पंकज दादा, उगीच सारखं सारखं तेच बोलला. ते मग ताई काय झालंय? ओम्या कमेंट टाक, कमेंट टाक ओम्या, उगीच मला रागाला आणू नको, कमेंट टाक. लाईक केलं व माय, thank you जय दादा. घरातील वाद करत असेल तर कसं मग ताई? घरातील नाही हो मा पंकज दादा. हा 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 Like done, thank you Ganesh. जेवण केलं का नाही? जेवण अजून बाकी आहे माझं.
ओ, <laughs> कसं ओळखली ही म्हणून विचार करत आहे का जयेश दादा? नका विचार करू, ओळखलं मी. Game over. आज खूप छान दिसतंय. Thank you Amol. Game over. चॅनलवाला खूप मेहनत घेतो. आपल्यामुळे कोणाची लाईव्ह खराब नको व्हायला. आपल्याला फक्त मस्ती म्हणून लाईव्हला येतो, कटकट करतो, पण परिणाम लाईव्हला होतो आणि नुकसान चॅनलवाल्याचा होतो. समजून घ्या. खरंय, बरोबर. काय झालं जयेश दादा करायला? मला बोलता पण येईना बरं का. मला तोंड आलंय, तोंडामध्ये सगळं फोडे झालेत. हा, हे काय आणला? सीसीवर बसू नका रे, खाली उतरा, कमेंट टाका. तुम्हाला कोणासोबत बोलायचं नसेल तर नका बोलू, पण कमेंट टाका. माझ्याशी तर बोलू शकतो ना ओम्या? तुला नाही बोलायचं असेल तर सीमाताई सोबत, माझ्यासोबत तर बोलू शकतो ना तू? Good morning Jyoti. Good morning Tupe दादा. खूप दिवसांनी आलं बरं का माझ्या लाईव्हवर आज. सीमा बरोबर बोललीस. बरं, खरं आहे ज्योती. हा ना, खरंच आहे. मी कुठं कुठं म्हटलं? दोन फोनवर. हा, thank you Jayesh दादा, धन्यवाद मनापासून. काय झालं अमोल दादा? कमेंट करून बोला, असं स्टिकर नका पाठवू.